Sri Swami Samarth. शुभरात्री सर्वांना. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि सकाळची गडबड. सकाळी सगळं आवरून झालेलं आहे, घरं वगैरे स्वच्छ केलेले आहेत, फरशा पुसून झाडून सगळं पारशे कामं झालेले आहेत. फक्त आता हे दिवे राहिलेले होते, सगळे कामं झालेले होते दसरा काढणं, पण हे दिवे छोटे छोटे दिवे जे राहिलेले आहेत ना ते घासायचे राहिलेले होते. मग सकाळीच उठले, पातेल्यात पाणी ठेवलं, त्याच्यामध्ये काय टाकलेलं आहे ते तुम्हाला मी पुढं चालून सांगणार आहे, पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. म्हणजेच नवरात्रीमध्ये देवीचे कुमकुम अर्चन करतात. कुमकुम अर्चन म्हणजे काय आहे, कुमकुम अर्चन कधी करायचे आणि कुमकुम अर्चन या कुंकवामध्ये कुंकवाचा काय फायदा असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू केलेला आहे. आणि हे बघा, पाण्यामध्ये बुडवताच इतके चकाचक दिवे निघालेले आहेत आणि किती चिकट असू द्या, किती जुनकट असू द्या, एकदम चकाचक निघतात. दिवे तर उकळून झालेले आहेत, फक्त त्याला आता थोडंसं घासून स्वच्छ करून वाळू घालायचे आहेत. आता त्याचसोबत मी सकाळी साबुदाण्याची खिचडी केलेली आहे. मुलांना डबा द्यायचा होता, मग डब्यामध्ये खिचडीच दिलेली आहे. त्यामुळं अगोदर त्यांच्या शाळेची तयारी केलेली आहे, नंतर म्हणलं आपले घट बसवण्याचा कलश स्थापना नंतर करूया. मग हे खिचडी झालेली आहे, डब्बा पॅक करून दिलेला आहे आणि ज्यांना नाश्ता करायचा होता मिस्टरांना मुलांना त्यांना पण दिलेला आहे. पण मी केलेला नाही, मी घट बसल्याशिवाय काही खात नाही. मग आता मी आलेली आहे देवापाशी बसले, ते सगळं आवरून देवापाशी बसलेली आहे. तर म्हणलं अगोदर अखंड दिवा करतो आपण, अखंड दिवा लावतो नऊ दिवस, तर मग वात करून घेऊया. पहिली वात केलेली आहे तर छोटी झालेली होती. छोटी वात म्हणलं जमत नाही, नऊ दिवस ठेवायची आहे, काय वात बदलता येत नाही काही नाही, त्यामुळं म्हणलं दुसरी वात केलेली आहे. ही वात जी आहे ना पाच पदरी वात केलेली आहे, दोर वात केलेली आहे. दोन वाती आपल्या नंदादीपमध्ये बसत नाहीत, त्यामुळं पाच पदरीची वात एकच केलेली आहे. आणि साधी वात केली तर डबल वात करावी लागते, एक असे साधी वात लावता येत नाही, दोन वाती लावाव्या लागतात, त्यामुळं पाच पदरीची एक वात केलेली आहे. आणि हे बघा छान अशा मोठ्या मोठ्या दोन वाती केलेली आहेत. एक छोटी झाली होती ती बाजूला ठेवली. आता ही वात काय आपल्याला अशी पांढरी वात लावायची नाही, अखंड दिवा लावतो त्यावेळेस आपल्याला पांढरी वात लावायची नसते, याला छान असं हळदी कुंकवानं रंगवायची असते. हे बघा मी हळदी कुंकू लावून रंगवून घेत आहे. दिवे वगैरे घासून ठेवलेले आहेत. आता ह्या दिव्यामध्ये वात लावून ठेवते. अगोदर अखंड ज्योत लावल्याशिवाय आपल्याला घट बसवता येत नाहीत. कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करावा लागतो आणि त्यानंतरच मग पूजेची तयारी करतो, सुरुवात करतो. तर एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि एक तेलाचा दिवा लावायचा आहे. तेलाचा जे आहे ना देवघरात लावायचा आहे आणि तुपाचा एक साईडला लावला लावायचा आहे.
तुपाचा दिवा देवीच्या उजव्या बाजूला लावायचा आहे आणि तेलाचा दिवा डाव्या बाजूला लावायचा आहे. अशा दोन वाती करून ठेवलेली आहे आणि घट बसवायची तयारी पण झालेली आहे. दिवा प्रज्वलित केलेला आहे. अगोदर दिव्याची पूजा केलेली आहे, संकल्प केलेला आहे आणि आपली जे काही इच्छा आहे देवीला सांगितलेली आहे. आणि असे म्हणतात की ज्या घरात आपण राहतो, वास्तूमध्ये राहतो, जिथं घट बसवित नाही त्यांनी अखंड दिवासुद्धा लावू शकतात आणि नऊ दिवस ह्या दिव्याची रक्षा करायची आहे. ह्या दिव्याची रक्षा करायला आम्ही समोर दिव्याच्या दोन हत्ती ठेवलेले आहेत आणि हत्तींना सांगितलेलं आहे की दिव्याची रक्षा करा, दिवा विझला नाही पाहिजे. आता जिथं घट बसवायचे तिथं स्वस्तिक काढलेलं आहे, त्यावेळे त्याच्यावर वावरी टाकलेली आहे. याला माती म्हणत नाहीत, वावरी म्हणतात. तर अशा पद्धतीनं मी घट बसवलेले आहेत. चला तर मग देवीचे कुमकुम अर्चन काय असते ते मी तुम्हाला सांगणार आहे. कुमकुम अर्चन म्हणजे काय, तर देवीच्या मूर्तीवर कुंकवाने केलेला अभिषेक. काही ठिकाणी फक्त देवीच्या पायावर कुंकुमार्चन करण्या करण्याची प्रथा आहे. हा अभिषेक करत असताना देवीच्या जपाचा मंत्र जागर होणे आवश्यक आहे. देवीचा जप करत एक एक चिमूट कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या मस्तकापर्यंत वाहावे अथवा देवीच्या नामाचे उच्चारण करत तिला कुंकवाने स्नान घालावे किंवा कुंकुमार्चन करताना श्री सुक्ताचा पाठ पंधरा वेळा करावा. सोळाव्या वेळी संपूर्ण श्री सुक्त म्हणून फलश्रुतीही म्हणावी, म्हणजे श्री सुक्ताचे आवर्तन झाले. नवरात्रीच्या नऊ दिवसापैकी कुठल्याही एका दिवशी जमल्यास अष्टमीला, पंचमीला, सप्तमीला किंवा नवमीला सुद्धा तुम्ही कुमकुमार्चन करू शकता किंवा शुक्रवारी किंवा तुमच्या कुलदेवतेचा जो वार आहे त्या दिवशी सुद्धा कुमकुमार्चन करू शकता. कुमकुमार्चन या कुंकुमामध्ये इतकी शक्ती असते, ज्यावेळेस तुम्ही महत्त्वाच्या कामाला जाता त्यावेळेस तुम्ही हे कुंकुम लावून जायचं किंवा रोजच्या सुद्धा आपण सुवासिनींनी डोक्या कपाळी लावायचं, भांगात भरायचं आणि देवीला सुद्धा अर्पण करायचं. या कुंकुमामध्ये इतकी शक्ती असते कारण देवीच्या चरणावरून आपण मस्तकापर्यंत अर्पण केलेलं कुंकू असतं, ते सिद्ध झालेलं असतं. जशी आपण मंत्राची सिद्धी करतो तसंच सिद्ध झालेलं असतं आणि एकशे आठ वेळा मंत्र म्हणून हे कुंकुमार्चन करायचं आहे. देवीचा मंत्र म्हणा किंवा दुर्गादेवीचा म्हणा, कुलदेवतेचा म्हणा किंवा श्रीसुक्त म्हणून सुद्धा म करू शकता. त्यामुळं हे कुंकू जे असतं ना सिद्ध झालेलं असतं. जे महत्त्वाच्या कामाला, कोर्टाच्या कामाला जात असाल तर हे कुंकू कंपाळी लावून जायचं, तुमचे कामं शंभर टक्के होतात आणि समोरचा माणूस एकदम शांत होतो. आणि आता दिव्यामध्ये, दिव्याच्या पाण्यामध्ये मी काय टाकलं होतं हे सांगते. ही ट्रिक मी फॉलो करते, तुम्ही पण करा. त्या पाण्यामध्ये मी एक शॅम्पूची पुडी घातलेली आहे आणि एक चमचाभर लिंबू सत्व घातलेलं आहे. एकदम दिवे फटाफट इतके छान स्वच्छ होतात, कितीही चिकट दिवे असले ना एकदम स्वच्छ होतात. याचा मी सेपरेट व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे. तरी पण ही ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे. जर आवडली असली तर फॉलो करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि व्हिडिओ पाहत जा, पाहून झाल्याच्या नंतर लाईक नक्की करत जा. श्री स्वामी समर्थ. चला, घट मांडून झालेले आहेत, घटस्थापना केलेली आहे, कलश पूजा झालेली आहे. बरोबर साडा बा साडे सॉरी साडेबारा वाजेपर्यंतचा मुहूर्त होता, तर बारा वाजताच झालेले आहेत. आमच्या बाराच्या अगोदर साडे अकरा पावणे बारा वाजता झालेले आहे. घटस्थापना म्हणलं तर फार वेळ लागतो देवपूजा वगैरे करायला, तरी पण देवाची मी उजळणी रात्रीच केली होती. ते पण शास्त्रशुद्ध पद्धतीने केले होते. शास्त्रात जसं सांगतात तशा पद्धतीनं, जसं मी व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे तशाच पद्धतीनं. पण देव पण छान चकाचक निघाले बरं का त्यांनी. मला वाटलं निघतात का नाही, की खूप असे काळवंडलेले होते, कुंकानं काळे पडतात, पण खूप छान देव निघालेले आहेत. आणि मस्त पूजा झालेली आहे, आरती झालेली आहे, धूप दीप सगळं झालेलं आहे. आता माझा राहिलाय फराळ आणि स्वयंपाक पण राहिलाय. सकाळी नाश्त्याला करून दिले होते सगळ्यांना, साबुदाण्याची खिचडी करून दिली, सगळ्यांनी तेच खाल्लेले आहेत. आता मी पण साबुदाण्याची खिचडी खाते आणि काहीतरी भाजी पोळ्या करते. दोघांनी आम्ही उपास धरलाय आणि दोघेजण जेवणारे आहेत, दोघांसाठी स्वयंपाक करायचा आहे. म्हणजे आता संध्याकाळचा दुपारचा एकदाच करून टाकते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आजचा रंग आहे पिवळा, मी पिवळी साडी नेसलेली आहे. काटापदराची नेसायची होती पण गरमी इतकी व्हायला लागली, भयानक गरमी. आणि आता दोन दिवे लावलेले आहेत, मी अखंड दिवा लावलाय. बघूया आता देव माता राणी काय करते. एकड तुपाचा लावलेला आहे आणि एकड तेलाचा लावलेला आहे. व्यवस्थित सगळी पूजा वगैरे झालेली आहे. चला तर मग बाय बाय. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.